राम राम शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. म्हणजे दिनांक चौदा जून दोन हजार चोवीस बाजार समिती जुन्नर नारायणगाव या ठिकाणी आज आवक अडतीस क्विंटल, कमीत कमी शंभर, सरसंद्र आहे दोन हजार रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे बत्तीसशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती खेड चाकण, आवक दोनशे पंचवीस क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार रुपये क्विंटल, सरसंद्र आहे पंचवीसशे रुपये क्विंटल. या ठिकाणी टॉप क्वालिटीचं एक वकल तीन हजार रुपये क्विंटल. पुढील जुन्नर या ठिकाणी आवक पाच हजार तीनशे एक्केचाळीस क्विंटल, कमीत कमी दर पंधराशे रुपये क्विंटल, सरसंद्र आहे तेवीसशे रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर तीन हजार रुपये क्विंटल. जुन्नर आळेफाटा या ठिकाणी आवक सात हजार शंभर क्विंटलची, कमीत कमी एक हजार रुपये क्विंटल, सरसंद्र आहे बावीसशे रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर बत्तीसशे पन्नास रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक पाच क्विंटल, कमीत कमी दोन हजार रुपये, सरसंद्र आहे पंचवीसशे रुपये. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे तीन हजार रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे या ठिकाणी आज आवक सात हजार नऊशे बावन्न क्विंटल. मित्रांनो, आज पुन्हा आवक घटली. या ठिकाणी कमीत कमी दर एक हजार रुपये क्विंटल, सरसंद्र आहे दोन हजार रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे तीन हजार रुपये क्विंटल. मित्रांनो, या ठिकाणी आज कांदा दरामध्ये किंचित सुधारणा होताना दिसते. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा.